नमस्कार मंडळी, तर आमच्या 19च्या काळातला नवीन वर्ष तुम्हाला ऐकायचं आहे का? आम्ही कसा साजरा करत होतो? तर पटकन अगोदर लाईक करा, नंतरच मग मी सांगेल. तर आमच्या 19चा काळात ना आम्ही नवीन नवीन वर्ष कसं साजरा करत होतो, तर एक 2-3 दिवसांनी अगोदर, म्हणजे 1 जानेवारी यायच्या अगोदर ना 2-3 दिवसांनी आम्ही ना काय करायचं, ग्रीटिंग कार्ड्स बनवायचे. तर ग्रीटिंग कार्ड्स म्हणजे आपले पेपरचे जे काही आपलं क्राफ्ट पेपर असतो ना आत्ता जो, तर तसे पेपर घ्यायचे आणि ग्रीटिंग्स कार्ड बनवायचं आपल्या हाताने. त्याच्यावरती डिझाईन काढायची मस्तपैकी, स्केच पेनने कलर करायचा, हॅप्पी न्यू इयर लिहायचं आणि जे आपले आवडते बेस्ट फ्रेंड असतात ना त्यांच्यावर काहीतरी शेर शायरी की ना काहीतरी शेर शायरी किंवा कविता असं काहीतरी लिहायचं आपले जे बेस्ट फ्रेंड असतात त्यांचं. आणि ते ग्रीटिंग्स कार्ड बनवायचे आणि त्यामध्ये ना आता मुलगी जर आपली बेस्ट फ्रेंड असेल तर तिला कानातलं किंवा टिकल्याचं पॉकेट किंवा टिकटॉकच्या पिना होत्या तेव्हा, आत्ताही आहेत पण तेव्हाही खूप छान महत्त्व होतं त्याला, म्हणजे खूप आवडीचं वाटायचं ते टिकटॉकच्या पिना. तर ते टिकटॉकच्या पिना, कोणी गळ्यातलं, कोणी कानातलं, बांगड्या, म्हणजे असं ग्रीटिंग्स कार्ड बनवायचं, त्यामध्ये हे गिफ्ट टाकायचं आणि नंतर मग ते आपण एकमेकाला द्यायचं. तर नातेवाईक वगैरे ह्यांना काही देत नाही, पण आम्ही ना फक्त मित्र, म्हणजे मित्र बी नसायचे आमच्या, फक्त मैत्रिणीच असायच्या जास्त. तर मैत्रिणींना आणि टीचरला ह्या म्हणजे दोन व्यक्तींनाच आम्ही द्यायचं. तर 1 जानेवारी आला की दुसऱ्या दिवशी सकाळी मग दारामध्ये रांगोळी काढायचं, रांगोळीमध्ये हॅप्पी न्यू इयर टाकायचं, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा असं काही लिहायचं रांगोळीमध्ये. नंतर शाळेमध्ये गेलं ना तर ते दिवसभर सुरूच राहायचं, happy new year, happy new year, happy new year. जे कोणी आपल्यासमोर येईल त्यांना हॅप्पी न्यू इयर म्हणायचं. आणि ग्रीटिंग्स कार्ड आपल्या बेस्ट फ्रेंड, आपल्या मैत्रीण, आणि कसं असायचं ना, जे कोणी आपल्याला देईल ना त्यांनाच आम्ही द्यायचं. तर असं काही होतं आमचं. आणि जास्त करून जवळच्या मित्रमैत्रिणींना आम्ही ते ग्रीटिंग्स कार्ड बनायचं. आत्ता कुठं असं राहिलं नाही आहे म्हणजे ग्रीटिंग्स कार्ड वगैरे. तर आत्ता कसं झालं आहे, आता मोबाईल सोशल मीडिया असल्यामुळे ना रात्रीचे 12 वाजले की डायरेक्ट मोबाईलवरती मेसेज सगळ्यांना, ऑल जेवढे आपले कॉन्टॅक्ट आहेत त्यांना हॅप्पी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा असं काही आपण शेअर करायचं. आमच्या 19च्या काळामध्ये असं होतं की ग्रीटिंग्स कार्ड आम्ही बनवायचे. आणि तेव्हाच्या काळात ना, आमच्या 19च्या काळात ना हिरो हिरोईनचे असे फोटो राहायचे. तर जे आपल्या आवडीचा हिरो हिरोईन असेल ना, मैत्रिणींना जे आवडतं तो फोटो घ्यायचा आणि त्याच्या मागं लिहायचं हॅप्पी न्यू इयर. तर तसे फोटो आता काही भेटत नाहीत, म्हणजे असं ग्रीटिंग कार्डच्या आकाराचे ते फोटो असायचे तेव्हा. तर तशा प्रकारचे कोणी गुलाबाचे फुलांचे, कुणी निसर्गाचे, कुणी कशाचे असे फोटो असायचे. तर ते फोटोही आम्ही घ्यायचे, म्हणजे तेव्हा किती 1 रुपयाला 2 असे काहीतरी होते. तर ते फोटो घ्यायचे आणि एकमेकांना असे द्यायचे. म्हणजे तेव्हाचा आमचा हा 19चा काळ आणि आम्ही हॅप्पी न्यू इयर म्हणजे नवीन वर्ष आम्ही असं साजरं करतो. आत्ता काही तशी मज्जा राहिलेली नाही आहे आणि आत्ताच्या मुलांनाही ते काय माहिती नाही आहे म्हणजे कसं नवीन वर्ष आम्ही साजरं करत होतो ते. तर म्हणलं चला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगेल की आमच्या 19च्या काळातला हॅप्पी न्यू इयर आम्ही असा साजरा करत होतो. तेव्हा अशी पार्टी वगैरे काहीच नसायचं.
डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी उठून दिवसभर happy new year, happy new year, जो कोणी दिसेल त्यांना happy new year, happy new year असं नवीन वर्षाचं म्हणत राहायचं. तर आपला खरा नवीन वर्ष, आपलं खरं नवं वर्ष जेव्हा सुरू होतं ते म्हणजे गुढीपाडव्याला सुरू होतं. पण चला आता पद्धतच पडली आहे नवीन वर्षाची म्हटल्यानंतर, तर आता 1 जानेवारीपासूनच आपण सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर असा आमचा हा काळ होता आणि आत्ताचा काळ खूप फरक आहे. तर 19चा काळ होता ना, तोच खूप छान काळ होता, आत्ता असं वाटते आम्हाला. पण चला ठीक आहे, आता जे सुरू आहे तेच सुरू आहे. तर लाईक करायला विसरू नका.